दर्यापूर अकोला मार्गावर लासूर डोंगराजवळ काल दुपारी भीषण अपघात झाला आहे. दोन चारचाकी वाहनांच्या समोरासमोर धडकेत तिघांचा मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळावर पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. अकोला दर्यापूर मार्गावर लासूर डोंगराजवळ दोन डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास दोन चारचाकी वाहनांच्या समोरासमोर झालेल्या धडकेत तिघांचा मृत्यू तर तिघे गंभीर जखमी झाले आहेत. घटनेत ऑडी कंपनीचे वाहन आकाश अग्रवाल यांच्या नावावर असून क्रेटा कंपनीचे वाहन प्रतीक बोचे यांच्या नावावर असल्याचे समोर आले आहे. या दुर्घटनेत प्रतीक माधवराव बोचे, विनीत गजाननराव बिजवे आणि गोलू बाहेकर यांचा मृत्यू झाला असून सकलेन घाणीवाले गंभीर जखमी आहेत. जखमींना तात्काळ अकोला येथील रुग्णालयात हलवण्यात आले. दोन्ही वाहनांचा चुराडा झाल्याने या भीषण अपघाताने परिसरात खळबळ माजली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची पाहणी केली आहे. जखमींच्या खिशातून आधार कार्ड सापडले असून त्या आधारे मृतांची आणि जखमींची ओळख पटवण्यात आली आहे. या घटनेने दर्यापूर परिसरात शोककळा पसरली असून स्थानिक प्रशासन आणि पोलीस तपास करीत आहेत. या भीषण अपघातामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.